मित्रांनो नमस्कार, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय आणि ते आपल्या स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंगमध्ये ते कामकाज कसं करतं हे बघणार आहोत. तर मित्रांनो, एक मानसशास्त्राच्या नियमानुसार आपल्या मनाचे एक दोन मुख्य भाग पडतात. एक असतं ते कॉन्शियस माइंड, दुसरं असतं ते सबकॉन्शियस माइंड. कॉन्शियस माइंड म्हणजे एक चेतन मन आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे अवचेतन मन. मग आपल्या दैनंदिन जीवनात ज्या काही गोष्टी अशा रिअल घडतात किंवा ज्या काही गोष्टी आपल्यासोबत घडतात त्या गोष्टी कॅप्चर करणं किंवा त्या गोष्टी बघणं, त्या ती जी काम असते ते आपलं कॉन्शियस माइंड करतो. आणि ते बघलेल्या बघितलेल्या गोष्टीपासून एखादा बोध घेणं किंवा ती गोष्ट आठवणीत ठेवणं किंवा त्या गोष्टीपासून होणारा आनंद, त्या गोष्टीपासून होणारा दुःख, ही जे काय असतं ते सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे स्टोअर केला जातो हा डाटा प्रॉपरली. जसं स्टॉक मार्केटमध्ये आपण म्हणतो ट्रेडिंग करताना सगळं बाबा सायकोलॉजी महत्त्वाची, सायकोलॉजी महत्त्वाची, मग सायकोलॉजी काय, हेच तर मानसशास्त्रात हे दोन गोष्टी जर तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात आल्या तर तुमच्यासाठी ट्रेडिंग ही कुठंतरी एक इझी बनायला जाईल आणि एक सोपी. तुम्ही म्हणजे एक कॉन्शियसली आपला कॉन्शियस माइंड ट्रेडिंगमध्ये कुठं वापरायचा आणि सबकॉन्शियस माइंड कुठं वापरायचा या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तर चालेल, चला मग कॉन्शियस माइंड आपण तर आत्ता बघितलंच की जे काय रिअल गोष्टी रेग्युलरमध्ये ज्या काही गोष्टी होतात ते कॉन्शियस माइंड कॅप्चर करतो. तसं एक ट्रेडिंगमध्ये कॉन्शियस माइंडचा फायदा काय आणि सबकॉन्शियस माइंडचा फायदा काय, ओके, त्याचे तोटे बी आहेत आणि दोन्हीचे तोटे आहेत. मग आपण प्रॉपर ह्या व्हिडिओमध्ये कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडचे फायदे बघणार आहोत. तर एक कॉन्शियस माइंड म्हणजे काय, आपल्यासोबत जे रिअलमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या कॉन्शियसली आपण बघतो. तसं समजा एक स्टॉक मार्केटमध्ये एक चार्ट बघणं किंवा त्याच्यासोबत इंडिकेटर लावणं किंवा चार्टमध्ये सध्या मार्केटची कंडिशन, मार्केट ॲनालिसिस करणं किंवा त्याच्यासोबत एक रिस्क मॅनेजमेंट म्हणजे आपण स्टॉप लॉस लावणं किंवा एखादी एक डिसिजन, जी काही डिसिजन घ्यायचा आहे आपल्या रिअल टाईम मार्केटमध्ये, ह्या जी काही गोष्टी आहेत ही कॉन्शियस माइंड घेतो. ओके, मग कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंडचा जर फायदा जर बघायला गेलं स्टॉक मार्केटमध्ये किंवा ट्रेडिंगमध्ये तर सबकॉन्शियस माइंडमधून आपण एक कुठेतरी एक मोटिवेशन, म्हणजे आपण जे काही स्वप्न बघतो एक स्टॉक मार्केटमध्ये मला एवढं कमवायचं आहे किंवा हे करायचं आहे, ते कुठेतरी एक सबकॉन्शियस माइंडमधून उत्पन्न होतं. परत दुसरं म्हणजे एक पॅटर्न रिकग्नायझेशन, म्हणजे आपण आता चार्ट एवढा सगळा अभ्यास करतो शेअर मार्केटचा किंवा ट्रेडिंग करायची, इन्व्हेस्टमेंट करायची, ह्या सगळ्या गोष्टी तर अभ्यास करत चालू आहे, पण ज्या काही गोष्टी आपले ध्यानात राहतात त्या कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमधून राहतात. मग तसं पॅटर्न रिकग्नायझेशन हे जे विषय असतो की तुम्ही जे काही पॅटर्न किंवा चार्टमध्ये ट्रेडिंगमध्ये जे काही गोष्टी लावणार आहेत त्या कुठेतरी एक सबकॉन्शियस माइंडमुळं तुमच्या ते ध्यानात राहतात. हे झाला दुसरा फायदा. आणि एक इमोशनल रेग्युलेशन, म्हणजे तुमचे जे काही भावना आहेत, ओके, भावनिक कुठेतरी एक मानसिक तुम्हाला थोडा त्रास होणं किंवा भीती, लालच, या सगळ्या गोष्टी भावना ज्या उत्पन्न होतात त्याच्यातून तुम्हाला जे काही ताणतणाव निर्माण होतो ट्रेडिंगमधला, ती ताणतणाव कमी करण्यासाठी थोडं सबकॉन्शियस माइंडचा बेनिफिट होतो. प्रॉपर आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये याच्या दोन गोष्टी आहेत आपल्या मानसशास्त्राच्या ह्याच्यानुसार, नियमानुसार. ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणजे कॉन्शियस माइंडचा फायदा काय आहे स्टॉक मार्केटमध्ये आणि सबकॉन्शियस माइंडचा फायदा काय आहे, या दोन जर गोष्टी आपल्याला जर समजल्या तर आपण आपलं सब म्हणजे सबकॉन्शियस माइंडमधून ज्या काही भावना निर्माण होतात त्या भावनावर कंट्रोल करू शकतो. आणि ज्या काही एक आपल्याला काही गोल ठेवायचं आहे मार्केटमध्ये, एक लिमिटेड गोल ठेवून त्याला प्रोसेस फॉलो करून ह्या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो म्हणजे तुम्हाला इझी जायला लागतील. ओके, आपण हा जो व्हिडिओ आहे हे एकदम मोठा होऊ नये त्यामुळे आपण ह्याच्यातलं फक्त एक कॉन्शियस आणि सबकॉन्शियस यामधले फायदे बघितले. मग तुम्ही इथून आपण जे काही नेक्स्ट व्हिडिओ बनवा बनवणार आहे ते आपल्या कॉन्शियस माइंडचे तोटे काय आहेत, म्हणजे कॉन्शियस माइंड जर असं अशा पद्धतीने वापरला तर आपण तोट्यात जाऊ शकतो, किंवा सबकॉन्शियस माइंड अशा पद्धतीने वापरला तर आपण तोट्यात जाऊ शकतो. ह्या हे जे काही तोटे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर लक्षात आलेला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये विचारा जर काही क्वेरीज असतील तर. फक्त एक सायकोलॉजी मित्रांनो महत्त्वाची ट्रेडिंगमध्ये, आणि सायकोलॉजिकली तुम्हाला एक प्रॉपर आपलं मानसशास्त्र कसं काम करतं आणि प्रॉपर आपण एखादी गोष्ट बघतो त्या बघल्यावर बघितल्यावर होणारा इफेक्ट, त्याच्यातून होणारे इमोशन्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक दैनंदिन जीवनात किंवा दैनंदिन जीवनात तर महत्त्वाच्या आहेत, पण प्रॉपर आपण एक ॲज अ करिअर म्हणून स्टॉक मार्केटला जर बघतोय तर ट्रेडिंगमध्ये ह्या दोन्ही गोष्टीचं सगळ्यात मोठं कंट्रीब्युशन असतंय मित्रांनो. त्यामुळे या दोन गोष्टी तुम्ही कॅप्चर करा स्वतःमध्ये, सबकॉन्शियसली लक्षात ठेवा, हळूहळू एक इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट व्हिडिओ तर आपण लवकरात लवकर आणणार आहेच, तरी पण जर व्हिडिओ जर तुम्हाला जर थोडा इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, समजलेला असेल तर लाईक करा, नसेल समजला तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. ओके, जर तुम्हाला एक स्क्रीनवर नंबर देतो त्या नंबरवर कॉल करा. ट्रेडिंग रिलेटेड काही अडचणी वाटल्या तर आम्हाला कॉल करू शकतात, आम्ही तुमच्यासाठी मदत करण्यासाठीच इथं आहे. आणि माझा जे प्रयत्न आहे ते आपल्या मराठी माणसांनी कुठेतरी स्टॉक मार्केट शिकावं, समजून घ्यावं, त्यांनाही ट्रेडिंग कुठेतरी गॅम्बलिंगसारखी न वाटता ॲज अ प्रोफेशनल ट्रेडिंग त्यांनी करावी, हा माझा कुठेतरी एक उद्देश आहे. तर चालेल मित्रांनो, धन्यवाद.